अग बाया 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 बाया, काय भारी कार्यक्रम लागलाय टीव्हीला. अग बाया, अग बाया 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 बाया, अग कसं करताय ते? म्या करून बघते ना. असं करते, असं करते, असं करते. अगं बाया, मला पण जायचं आहे टीव्हीत. कोणाला सांगू पण आता? हा, मी माझ्या धड्याला सांगते. धन्या, अरे वा धन्या, इकडे यावा की जरा. बाया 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 बाया, लई भारी हाय कार्यक्रम. असं करतय, असं करतय. आवा धन्या, काय काय झालं? आव बघा ना, टीव्हीला काय लागलंय ते. लय मस्त कार्यक्रम आहे बघा. असं करतय, असं करतय. मला बी जायचं आहे तिकडं टी मंदी. तुला कायला जायचंय? अडाणी गोळा कुठला. धन्या असं काय करतय? काय नाही लागत टीव्हीत जायला. फक्त त्यांनी आता सांगितलंय तिकडं जायला आडी अंडी आणि शान लागतंय. अंडी आणि शान काय बोलती? टीव्ही मध्ये कशाला सांगते ना अंडी आणि शान? अहो मी ऐकलं हाय, आता सांगितलंय. त्या म्हणाले अंडी आणि शान द्या. अ, डोकं फिरलं काय तुझं? अंडी आणि शान कशी काय मागतील ते? थांब, मला विचार करू दे जरा. काय असेल बरं? अगं ते ऑडिशन असतं, ऑडिशन, कळालं का? हा हा, तेच ते ऑडिशन. अगं अगं ऑडिशन नाही, ऑडिशन. वय वय, ऑडिशन. अगं ऑडिशन नाही बाई, ऑडिशन. हा तेच ते ऑ डी शन. हा ऑडिशन. मी पण देते ऑडिशन आणि मग मी जाते टीव्ही मंदी. मग मी असं करीन, थन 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 थन. मी जाऊ ना मग टीव्ही मध्ये धन्या.